धन्यवाद मी माझ्या मतदारसंघातील तरुण बेरोजगार युवकांच्या दृष्टीने अतिशय महत्वाच्या प्रश्नाकडं केंद्र सरकारचं लक्ष वेधू इच्छितो सभापती महोदया माझा जिल्हा हा मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत देशात क्रमांक तीन आहे सभापती महोदया माझ्या जिल्ह्यामध्ये कौडगाव एमआयडीसीची साधारणतः तीनशे दहा हेक्टर जमीन आणि वडगाव एमआयडीसी आय डी सीची एकोणनव्वद हेक्टर जमीन त्या ठिकाणी शिल्लक आहे त्याचबरोबर प्रस्तावित एमआयडीसी आय डी सी त्या ठिकाणी तामलवाडीला पण आहे आणि त्याचबरोबर शिराडूनमध्ये पण आहे सभापती महोदय आपल्या माध्यमातून माझा केंद्र सरकारकडं विनंती आहे की या बेरोजगार तरुणांसाठी उद्योग त्या ठिकाणी उभा राहावा जेणेकरून आमच्या तरुणांना त्याच ठिकाणी मतदारसंघात नोकऱ्या मिळतील सभापती मोदया मला आपल्या माध्यमातून सांगायचंय की तेरखड्याचा फटाका बाजार येडशीचा चमडा बाजार त्याचबरोबर भूमपरांडा वाशी मतदारसंघातलं खवा जो की जे आय मानांकन त्या ठिकाणी मिळाले उस्मानाबादी शेळीला त्या ठिकाणी जे आयकन मानांकन मिळाले मला वाटते ह्याच्यावर आधारित उद्योग किंवा असा उद्योग ज्याला पाणी लागणार नाही अशा पद्धतीचा उद्योग जर त्या ठिकाणी माझ्या लोकसभा मतदार क्षेत्रामध्ये आणला ड्राय पोट सारखा तर निश्चितपणे माझ्या भागातल्या तरुण युवकांना त्या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील ही माझी आपल्या माध्यमातून केंद्र सरकारकडे कळकळीची विनंती आहे धन्यवाद सभापती